शिंदे गटाने गद्दारी केल्यामुळे भाजपा कुरघोडी करत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे सेना भाजप मागे फिरत चालली आहे. तसेच पराभवाची भीती असल्यामुळे शिंदे सेना युतीसाठी आग्रही आहे, असा टोला आज माजी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शिंदे सेनेला लगावला आहे.
आत्तापर्यंत दोन हजार पाच असेल, दोन हजार दहा असेल, दोन हजार पंधरा असेल, याच्यात शिवसेनेने जवळपास साठ पासष्ट जागा आणि भारतीय जनता पार्टीनं फक्त तीस पस्तीस जागा लढलेल्याची घटना घडलेली आहे. आता हे लोक शिवसेना फोडून गद्दारी करून गेले, इथं त्यांचे दोन निवडून आले तरी भारतीय जनता पार्टी त्यांच्यावर कुरघोडी करते असं कानावर येतंय. भारतीय जनता पार्टीला जे आमच्यातून गेलेले गद्दार लोक जे आहेत, शिंदे सेना आहे, त्यांना कमी जागा आणि भारतीय जनता पार्टीला जास्त जागा अशा पद्धतीनं त्यांच्या बोलणी चालू आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो की दोन हजार पाच, दहा आणि पंधराच्या साली ज्या ज्या अलायन्स झाल्या त्याचे सगळे पेपर्स माझ्याकडे आहेत. दोन हजारला काही अलायन्स नव्हती झाली, पण मागच्या तीन अलायन्स झाल्या त्या याच्यामध्ये शिवसेनेनं जवळपास पासष्ट जागा आणि भारतीय जनता पार्टीनं पस्तीस ते चाळीस जागा अशा पद्धतीनं जागा लढलेल्या होत्या. याचाच अर्थ असा दिसतो की स्वतःला शिवसेना म्हणायचं आणि भारतीय जनता पार्टीच्या मागे फरफटत जायचं, या स्थितीमध्ये संभाजीनगरचे शिंदे सेना आलेली आहे.
शिंदे सेना फरफटत चालली का भाजप?
शंभर टक्के. मी सांगतो काय, मी पाच, दहा आणि पंधरा याच्यात शिवसेनेनं सगळ्यात जास्त जागा घेतल्या होत्या. आताही त्यांचे दोन आमदार आहे, भाजपचा एकच आमदार आहे, तरी भाजपाच्या जास्त जागा कशा असू शकतात? त्याला काय विचार आहे, त्याला काय तत्व आहे? त्याला विचार पण नाही आणि तत्व पण नाही ना. आणि असं जर होत असेल तर शिंदे सेना भारतीय जनता पार्टीचं एक तर फरफटत जाणं आहे आणि म्हणजे पर्याय नाही शिंदे सेनेसमोर भारतीय जनता पार्टी समोर सोबत जाण्याशिवाय, अशा प्रकारची स्थिती मला तरी आत्ताच्या घडीला दिसते.
शिंदे सेनेचाच आग्रह दिसतो महायुतीसाठी.
बिलकुल त्यांचाच दिसतो, कारण त्यांना पराभवाची भीती आहे. त्याच्यामुळे शिंदे सेनाच महायुतीसाठी आग्रही आहे. मी जी माहिती घेतोय, भारतीय जनता पार्टी महायुतीसाठी कुठेही आग्रही नाही. भारतीय जनता पार्टी सत्तर अठ्याहत्तर जागा लढायला तयार होते, शिंदे सेनेकडे तर तेवढे फॉर्म सुद्धा नाही आहे. आणि त्याच्यामुळं इथं नुसते नावाला पालकमंत्री आहे, नावाला आमदार आहे, परंतु बाकी संघटनात्मक किंवा महानगरपालिका म्हणून तयारी शून्य आहे.